लिंबू म्हटलं की सगळ्या गुणांनी भरलेलं हा लिंबू आपल्या शरीरासाठी खूप जास्त गुणकारी आहे आणि ह्याच लिंबूपासून आपण वर्ष ते 2 वर्षभर टिकणारं लिंबू क्रश लोणचं कसं बनवायचं ते बघणार आहोत. लहान मुलंसुद्धा अगदी जाम समजून आवडीने खातात. नमस्कार, मी तेजू आणि Teju village kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. लिंबू क्रश लोणचे बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत वजनी प्रमाणामध्ये अर्धा किलो लिंबू. लिंबू निवडताना ही अशी पिवळी धम्मक आणि मोठी मोठी रसदार आणि पातळ सालीची लिंबू निवडायची आहेत. त्यामुळे काय होतं की लिंबूमध्ये छान प्रकारे रस असतो आणि त्यामुळे लोणचं अतिशय मस्त येतं. आता लिंबू धुण्यासाठी अर्धा चम्मच इथे मीठ घ्यायचं आहे आणि ह्या लिंबूमध्ये खूप सारं पाणी घ्यायचं आहे. पाणी टाकताना अगदी नॉर्मल टेम्परेचरचं थंड पाणी घ्यायचं आहे. आता काही जण काय करतात की अगदी उकळतं गरम पाणी घेतात आणि त्यामुळे ही जी लिंबू आहेत ना ही शिजून जातात. त्यामुळे आपल्याला अजिबात शिजवायची नाही, तर फक्त असं थंड पाण्यामध्ये आपल्याला 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून मिठाच्या पाण्यामध्ये ही लिंबू छान प्रकारे स्वच्छ होतील. त्यावरील थोडाफार बॅक्टेरिया असेल, जंतू असतील ते पूर्णपणे व्यवस्थित धुतले जातील. आता 10 मिनिटांनंतर आपण झाकण काढूया आणि ही जी लिंबू आहेत ना ह्याच मिठाच्या पाण्यामध्ये अगदी चोळून चोळून धुवून घ्यायची आहे. रगडायची नाही, फक्त अशी हाताने चोळून चोळून धुवून घ्यायची आहेत. आणि पूर्ण लिंबू व्यवस्थित धुतली गेली की मस्त असं कॉटनच्या एका कोरड्या फडक्याने ही लिंबू स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत. लिंबूचं लोणचं बनवत आहोत त्यामुळे अगदी लोणचं बनवताना लिंबू अगदी कोरडी पुसून घ्यायची आहेत. त्यावर थोडाफारसुद्धा ओलावा असायला नको, नाहीतर लोणचं लवकर खराब होतं. तुम्ही नुसतं लिंबूचंच नाही तर कैरीचं लोणचं किंवा कोणत्याही दुसऱ्या वस्तूचं लोणचं बनवत असताना तरी ही नक्की टिप्स तुम्ही फॉलो करा की अगदी ओलावा कोणत्याही साहित्याला नको, नाही तर लोणचं लवकर खराब होतं. तर इथे मी लिंबू स्वच्छ कोरडी फडक्याने पुसून घेतले आहे आणि त्यानंतर 3 ते 4 मिनिटांसाठी फॅनखाली ही लिंबू अशीच ठेवली होती, त्यामुळे पूर्ण लिंबू व्यवस्थित कोरडी झाली आहेत. आता यामध्ये जे 2 हिरवे लिंबू आहेत ना ते मी बाजूला काढून घेतले आहेत. आता का काढलेले आहेत ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. आता सगळ्यात आधी आपण लिंबू कापून घेणार आहोत. त्यासाठी चाकू घेताना किंवा विळी घेताना आपल्या स्टेनलेस स्टीलचाच घ्यायचा आहे. जर तुम्ही लोखंडी विळी किंवा लोखंडी चाकू घेतला ना तर त्याबरोबर आंबट वस्तू ही रिॲक्ट होते आणि लोणचं लवकर खराब होतं आणि रिॲक्ट झालेली वस्तू हे आपल्या शरीरासाठी हार्मफुलसुद्धा असते. त्यामुळे लिंबू कापताना कधीही स्टीलचा चाकू किंवा स्टीलचीच विळी घ्या. आता अशा पद्धतीने आपल्याला या लिंबाच्या बारीक बारीक फोडी करायच्या आहेत. थोड्या मोठ्या केल्या तरी चालतील किंवा लहान केल्या तरीसुद्धा चालतील. लिंबूच्या फोडी झाल्या की त्यामधील आपल्या बिया काढायच्या आहेत. बिया काढल्या ना की लोणचं वर्षभर टिकतं आणि बिया या कडवट असतात, त्यामुळे लोणचंची चव बिघडू शकते आणि बियांमुळे लोणचं लवकर खराबसुद्धा होण्याची शक्यता असते. त्यामुळे पूर्ण एकूण एक बी आपल्याला या लिंबूच्या फोडींमधील काढून घ्यायचे आहेत आणि या पूर्ण फोडी आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकतात अगदी एकूण एक इथे मी बी काढून घेते आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला या फोडी टाकून द्यायच्या आहेत, कारण आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये या फोडी दळायच्या आहेत.
तर बघू शकता तुम्ही आता ह्या लिंबूच्या बिया आपण फेकून देऊ शकतो किंवा मग याचं रोप तयार केलं तरीसुद्धा चालेल. आता मिक्सरचं झाकण लावूया आणि एक जाडसर पेस्ट तयार करून घेऊया. पाण्याचा अजिबात अंश टाकायचा नाहीये, असंच आपल्या झाकण लावून हे मिश्रण दळून घ्यायचं आहे. लिंबू क्रश लोणचे बनवत आहोत, त्यामुळे लिंबूचं क्रश करण्यासाठी आपल्या मिक्सरच्या भांड्यामध्ये दळावंच लागेल. जर तुम्ही फोडींचं लोणचं बनवत असणार ना तर मग मिक्सरमध्ये दळण्याची गरज नाही, प्रोसेस हीच राहील, फक्त दळू नका. त्यानंतर आपण एका वाटीमध्ये हे मिश्रण मोजायचं आहे. आता इथे मी एक वाटी घेतलेली आहे आणि वाटीच्या मापाने तुम्ही बघू शकता अगदी 1 इंचभर आपली वाटी रिकामी आहे. जेवढं हे मिश्रण आपण मोजू ना तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे. तुम्ही साखर घेऊ शकता किंवा मग गूळ घेऊ शकता किंवा साखर गूळ नाही घेतला त्याऐवजी तुम्ही खडी साखर घेतली तरीसुद्धा चालेल. आता हे सगळं मोजलेलं मिश्रण आपण परत मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकूया आणि जेवढं मिश्रण आपण वाटीमध्ये मोजलं होतं ना त्याच मापाने आपण इथे साखर घ्यायची आहे. साखर जास्त घेऊ नका कारण आंबट गोड बॅलन्स हे व्यवस्थित होत नाही आणि लिंबूचं लोणचं आहे म्हणून जास्त गोड करू नका, थोडीशी चव आपल्याला लिंबूची सुद्धा पाहिजे आहे. त्यामुळे अगदी मिनिमम जेवढं लिंबूचं आपण मिश्रण घेतलेलं आहे ना तेवढीच साखर आपल्याला घ्यायची आहे. तुम्ही गूळ घेतला तरीसुद्धा चालेल किंवा खडी साखर घेतली तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये टाकूया काही स्पायसेस. त्यामध्येच टाकूया 2 चम्मच कश्मीरी लाल तिखट. जर तुम्हाला लोणचं आंबट गोड तिखट पाहिजे असेल ना तर 1 चम्मच तुम्ही लाल तिखट टाका आणि 1 चम्मच छान कलर रंग येण्यासाठी कश्मीरी लाल तिखट टाकलं तरीसुद्धा चालेल. आता 1 चम्मच आपण जिरेपूड टाकायचे आहे आणि 1 चम्मच चवीपुरता मीठ टाकायचं आहे. आता हे मिश्रण परत एकदा आपण मस्त असं दळून घ्यायचं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त असं खूप जास्त बारीक पेस्ट किंवा खूप जाडसरसुद्धा मी ठेवलेलं नाही, तर अगदी अधूनमधून थोड्याशा लिंबूच्या फोडी टाकल्या आहेत आणि अगदी मस्त क्रश करून घेतला आहे. आता मगाशी जे 2 लिंबू आपण काढून ठेवले होते ना ते आपण कापून घ्यायचे आहेत आणि ह्या लिंबूचा रस आपण या पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचा आहे. लिंबूचा रस टाकण्या अगोदर आपण एक चाळणी ठेवायची आहे आणि ह्या चाळणीमध्ये आपण हा लिंबू पिळायचा आहे, जेणेकरून ज्या बिया असतील ते या चाळणीमध्ये अडकतील आणि रस हा पूर्ण मिक्सरच्या भांड्यामध्ये जाईल. आता पूर्ण लिंबूच्या फोडी आपण अशाच पद्धतीने पिळून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की साखरेचा अजिबात पाक तयार होत नाही आणि मस्त लिंबू असं छान जामसारखं तयार होतं. कितीही दिवस ठेवलं, वर्षभर किंवा 2 वर्षभर ठेवलं तरी अजिबात खराब होत नाही आणि खूप जास्त घट्टसुद्धा होत नाही. आता परत एकदा मिश्रण फिरून घेऊया आणि मस्त आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. तुम्ही अशा पद्धतीने लोणचं बरणीमध्ये स्टोअर करून ठेवलं तरी अजिबात खराब होत नाही. पण तो अजून चविष्ट बनवण्यासाठी मी इथे एक प्रोसेस अजून एक स्टेप फॉलो केली आहे. जर तुम्हाला वाटलं की ही स्टेप फॉलो करावी तर तुम्ही नक्की फॉलो करा. जर तुम्हाला वाटलं की हे लोणचं आपण असं खाऊ शकतो तर तुम्ही असं खाल्लं तरीसुद्धा चालेल. आता 10 मिनिटासाठी हे मिक्सरचं भांडं आपण असंच ठेवूया आणि 10 मिनिटानंतर आपण पुढची एक प्रोसेस करूया. 10 मिनिटे झालेली आहेत. आता गॅस चालू करूया. त्यामध्ये एक स्टेनलेस स्टीलची कढाई ठेवूया आणि त्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण ओतायचं आहे. गॅसच्या मीडियम फ्लेमवर ह्या मिश्रणाला छानसं उकळी येऊ द्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता कढईमध्ये जेव्हा आपण हे मिश्रण टाकलं ना तर अगदी फिक्कट रंग याला आलेला आहे.
जसं जसं हे मिश्रण छानसर उकळत जाईल ना तसं तसं या मिश्रणाला अतिशय छानसर गडद डार्क रंग यायला सुरुवात होईल. आणि मेन गोष्ट म्हणजे जेव्हाही आपण गॅसवर हे मिश्रण शिजवू ना तर मात्र कढई घेताना स्टेनलेस स्टीलचीच घ्या, पितळाची किंवा लोखंडी अजिबात वापरू नका. तुम्हाला मी आधीसुद्धा सांगितलेलं आहे, लोखंडाबरोबर किंवा इतर पितळाबरोबर हे जे आंबट वस्तू आहेत ना हे रिॲक्ट होतात, रिॲक्शन होते, त्यामुळे अजिबात स्टेनलेस स्टीलचीच कढई घ्या, दुसरी अजिबात घेऊ नका. तर बघा तुम्ही बघू शकतात 5 ते 6 मिनिटांनंतर या मिश्रणाला छानसर उकळी आली आहे आणि मिश्रणाला अतिशय मस्त डार्क रंगसुद्धा आलेला आहे. आता हे मिश्रण आपल्याला तोपर्यंत शिजवायचं आहे जोपर्यंत एक तार चाचणी होत नाही, कारण आपल्या पाकामध्ये हे मिश्रण शिजवायचं आहे जेणेकरून 2 ते 3 वर्ष हे जाम जे आहे, हे लोणचं जे आहे ना ते आरामात टिकेल. आता एका पळीमध्ये अगदी थोडंसं मिश्रण आपल्याला घ्यायचं आहे आणि त्यानंतर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने एक तार चाचणी व्हायला लागली की लगेच आपला गॅस बंद करायचा आहे. एक तार चाचणी कशी करायची तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अगदी थोडंसं मिश्रण मी पळीमध्ये घेतलं आहे. पळीमधलं मिश्रण थोडं गार झालं की मगच आपल्याला चाचणी चेक करायची आहे. गरमागरम पाकामध्ये आपल्याला लगेच चाचणी तयार भेटत नाही, त्यामुळे थोडंसं गार झालं की मग नंतर आपला पाक चेक करायचा आहे. एक तार चाचणी झाली की गॅस बंद करायचा आहे आणि मिश्रण पूर्णतः गार करून घ्यायचं आहे. आता इथे मी लिंबू क्रश लोणचं बनवते आहे, त्यामुळे थोडंसं क्रश केलं आहे आणि काही अधूनमधून लिंबूच्या फोडीसुद्धा ठेवल्या आहेत. दाताखाली असं क्रश लोणचं आलं ना की छान लागतं आणि लिंबू आपण पूर्णतः खात नाही, त्यामुळे अशा पद्धतीने दळून जर घेतलं ना तर पूर्ण लिंबू आपल्या शरीरामध्ये जातो आणि त्यापासून जेवढेही पोषक तत्व घटक असतात ते सगळे आपल्या शरीराला मिळतात. तर तुम्ही बघू शकता जेव्हा आपण हे मिश्रण दळलं होतं ना तेव्हा अगदी याचा फिकट रंग होता आणि जेव्हा हे मिश्रण पूर्णतः अगदी कंप्लीट झालं आहे, लोणचं तयार झालं आहे, तर मस्त असा लालबुंद रंग या लोणचला आला आहे. लहान मुलं तर डायरेक्टली जाम समजून अगदी आवडीने खातात बरं का. आणि हे लोणचं आपण पराठ्याबरोबर, साध्या चपातीबरोबर, पुरणपोळीबरोबर सुद्धा अगदी आवडीने खाऊ शकतो, ब्रेडला लावून खाऊ शकतो, टिफिनला देऊ शकतो. अगदी वर्ष ते 2 वर्ष अजिबात खराब होत नाही. फक्त काढताना एवढी काळजी घ्यायची आहे की जो चम्मच असतो तो अगदी कोरडा असायला हवा. सध्या हिवाळा आहे आणि हिवाळ्यामध्ये लिंबू हे स्वस्त असतात, त्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असणार तर प्लीज आपल्या मराठी Teju village kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत thank you.